नमस्कार आज आपण आता सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी आहोत आत्ताच आम्ही सहकार आयुक्त दीपक तावरे, तावरे साहेब यांना भेटून आलो आहे आपल्याला सर्वांना माहिती असेल की आपण मागच्या महिन्यामध्ये अजित नागरी सहकारी पतसंस्था यांच्या विरोधामध्ये आम्ही विरोधामध्ये एक आपण जनता दरबार घेतला होता आणि त्या जनता दरबारमध्ये आपल्याकडं दोनशे ते अडीचशे लोकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्याच्यानंतरनं आपण आपला व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला त्या ग्रुपमध्ये जवळजवळ आत्तापर्यंत साडेतीनशे ते, ते चारशे लोकांच्या सेम तक्रारी बचत गट स्थापन करून त्याच्यामध्ये अनियमितता कर्जामध्ये आहे वीस हजार ते चाळीस हजार रुपयापर्यंत लोकांना कर्ज दिलीत आणि ही कर्ज दिल्यानंतरनं वीस हजारपासून चाळीस हजारापर्यंत कर्ज दिली परंतु लोकांकडनं लाख लाख रुपयाच्यापेक्षा जा जास्त पैसे वसूल केले आणि अजूनसुद्धा लाख लाख दोन दोन लाख रुपये लोकांकडं थकबाक्या काढल्यात आणि ह्या हा सगळा प्रकार म्हणजे अतिशय गोरगरीब लोकांना लुटण्याचा प्रकार आहे आता जसजसं आम्ही या प्रकरणामध्ये खोलात चाललो आहे तस तसं एक एक वेग वेगवेगळे कंगोरे ह्या सगळ्या अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या बाबतीमध्ये आता यायला लागले आज त्या संदर्भातला एक वेगळा विषय आम्ही इकडं घेऊन आलो होतो सहकार आयुक्तांकडं त्याच्यामध्ये तो असा आहे की आमच्याकडे इथं बारा तेरा लोकांची तक्रार अशी वेगळ्या पद्धतीने आली की त्याच्यामध्ये जी ही लोकं आहेत सगळी या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि विशेषतः सगळ्याच महिला आहेत शंभर टक्के महिला आहेत त्याच्यामध्ये आणि यांचा जो काही कर्ज दिलं होतं हे बचत गटाच्या माध्यमातून बचत गट स्थापन केले आणि त्यांना कर्ज दिलं तर या कर्जामध्ये इतकी अनियमितता आहे की कोण कुठलं कोण कुठलं कोणाला कोण कौन ओळखत नाही आहे वास्तविक आता बचत गटाला ज्यावेळेस एखादं कर्ज प्रकरण होतं त्यावेळेस हे एकमेकांना ओळखणारी लोकं असली पाहिजेत परंतु तसं न करता फक्त आणि फक्त त्यांच्याकडची कर कर्ज द्यायची म्हणून ही कर्ज देण्यात आली आमच्या माहितीनुसार सतरा अठरा अठरा एकोणीस या दोन वर्षामध्ये ह्या कर्जाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोरोनाच्या अगोदर तुम्हाला कधी दिलेलं आहे कर्ज म्हणले अठरा तुम्हाला सगळे अठरा सगळे अठरा दोन हजार अठराची कर्ज सगळ्यांची जवळ दाखवली एकोणीस अठरा अशा कोरोनाच्या अगोदरची ही सगळी कर्ज आहेत आणि त्याच्यानंतरनं यांनी एक दिवशी अचानकपणे जो सगळ्या यांच्या जेवढ्या काय पतसंस्था आहेत या सगळ्या पतसंस्थांचा स्टाफच बदलून टाकला आणि आता प्रॉब्लेम असा होतो की या लोकांना सगळ्यांना नोटीसं काढल्यात आता ह्याच्यात ही दहा अकरा लोकं तर अशी आहेत की यांना कर्जच दिलं नाही ह्यांनी एक रुपयेसुद्धा पतसंस्थेकडनं घेतलेलं नाही हे पतसंस्थेला ओळखत नाही आहेत का पतसंस्थेची लोकं यांना ओळखत नाहीत तरी पण ह्यांच्यावरती कर्ज दिले गेलं आहे नाही ह्यांनी पतसंस्थेकडने एक रुपया घेतला आता ह्याच्यामध्ये एक तर या बनसोड म्हणून आहेत ह्यांचं नाव बनसोड यांचं नाव अंजली बनसोडे आणि ह्यांच्या नावावरती एका महिलेला कर्ज दिले अठरा सात दोन हजार अठराला आता यांच्या नावावरती कर्ज दिलं तीस हजार रुपये सांगितलं असं आता यांचा बोगस आधार कार्ड यांचं पॅन कार्ड या हे दोन्ही बोगस वापरलं आणि बोगस वापरून आता या या बघा इथं दिसतात हे बँकेमधलंच दिले ना हे बँकेने दिलंय की ही महिला पैसे घेण्यासाठी बँकेत आली ही जी कोणी महिला आहे ही महिला अठरा सात दोन हजार अठराला ला यांच्या अकाउंटवरती जे पैसे घेतलेत तीस हजार रुपये किती तारखेला घेतलेच काय आहे ना इथं तारीख होती हा एकोणीस सात अठरा ही महिला अंजली जीवन बनसोड या नावाने ह्यांच्या नावाने म्हणजे यांचे आधार कार्ड डुप्लिकेट यांचं पॅन कार्ड डुप्लिकेट ह्याच्या नावाने ही अजित पत संस्थेमध्ये गेली आणि अजित पत ह्या बाईंनी मी बनसोडे म्हणून त्यांच्याकडनं पैसे घेतले बँकेकडून आता इथं डुप्लिकेट सई सही। सही देखील सई सुद्धा ही त्यांची नाहीये नाव आहे बनसोड आणि सई केली बनसोडे म्हणजे जी लोक त्या अजित संस्थेमध्ये बसलेली आहेत शंभर टक्के हा जो काय प्रकार घडलाय हा संगणमताने झालेला आहे फक्त संस्थेचे जे काही तिथं त्यावेळेस दोन हजार अठराचे जे काही मॅनेजर असतील आणि पतसंस्थेचे संचालक माझा आरोप आहे माझे आमदार अशोक टेकवडे त्यांचा मुलगा अजिंक्य टेकवडे मी आज एखाद्या पतसंस्थेच्या बाबतीमध्ये मी एवढं तर मला माहिती आहे मला एवढं तर मी सांगू शकतो की जर एखाद्या पतसंस्थेचं संचालक मंडळ असतं पतसंस्थेचा जर समजा हा मॅनेजर असेल हा मॅनेजर ज्या टायमाला ह्याच्याकडं लोकांसाठी जा जातात त्या टायमाला हा कर्जाच्या फायली तयार करतो आणि संचालक बॉडीची जी, जी महिन्याची एक त्यांची मासिक मिटिंग असते त्या मिटिंगमध्ये या सगळ्या कर्जाच्या फायली ठेवतो मग त्या मिटिंगमध्ये काय त्या सासवडमधली बाकीची काय रस्ते नाही फिरणारे लोक बसत होती का हे अजित नागरी सहकारी पतसंस्थेची जे कोणी संचालक मंडळ होतं हेच तिकडे बसलेलं असायचं ना त्याच्यात सहा हा मॅनेजर घेणार आणि या दोन हजार अठरा साली सगळी प्रकरणे केली बचत गटांची आणि ह्यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा असंच केलं की डुप्लिकेट सहाय्य केल्या पण डुप्लिकेट सहाय्य झाल्या याचा अर्थ फ्रॉड झाला चारशे वीस दाखल व्हायला पाहिजे ही वी चारशे वीस कुणी दाखल करायला पाहिजे यांनी यांचा काय संबंध ही चारशे वीस कुणी दाखल केली पाहिजे तर अजित पत्ता संस्थेने ही चारशे वीस दाखल केली पाहिजे कारण आता दोन हजार अठरा साली जी कोणी व्यक्ती तिकडे कर्ज देण्यासाठी बसली होती या तिकडे गेल्या त्याला विचारलं याच नाही या सगळ्याच ह्या सगळ्या महिला ज्या वेळेस त्या पतसंस्थेमध्ये जातात अरे आम्ही तुमचं कर्जच घेतलं नाही आमचा संबंध काय तर यांना सांगितलं सांगण्यात येतं की तुमची त्या टायमाचा जो कोणी मॅनेजर असेल तो मॅनेजर आणि तुमचा पिकमी एजंट यांच्या नावाने पोलीस तक्रार करा यांचा काय संबंध यांचा काही संबंध येत नाही पहिली तक्रार दाखल करायची असेल तर ती अजित पतसंस्थेने दाखल करावी लागेल की त्यांच्या मॅनेजरच्या विरोधामध्ये की त्यांनी त्यांच्या अशोक टेकावडे अजिंक्य टेकावडे आणि त्यांचे जे काही संचालक मंडळ आहे यांची फसवणूक करून त्यांच्या डुप्लिकेट कर सहाय्या घेतल्या आणि कर्ज एका व्यक्तीला हे दाखवतात कर्ज दिलं यांना पण भलत्याच माणसाला कर्ज दिलं तर त्या मॅनेजरच्या विरोधात पहिला गुन्हा दाखल करताना अजित पत केला पाहिजेल आणि त्याच्यानंतर ना मग हे करू शकतील यांनी केला तर चौतीस चारमध्ये अजित पत संस्थेवरतीच अंडर फोर ट्वेंटी गुन्हा दाखल झाला तर चौतीस चारमध्ये अजिंक्य टेकावडे अशोक टेकावडे यांना सुद्धा घ्यावं लागेल स्व आरोपी म्हणून त्यांना सुद्धा करावं लागेल कारण त्यांच्या सहीनी ह्या सगळ्या कर्ज सँक्शन झालेले आहेत आता हा एक विषय झाला अजून एक विषय मयत झालेली व्यक्ती पुढे गेल दाखला कुठे हे तुमचं आता ह्यांच्या अकाउंटवरती ह्यांनी कर्ज नाही घेतलं तीस हजार रुपये यांनी कर्जच घेतलं नाही तरी सुद्धा यांच्या अकाउंटवर दहा लाख रुपये दाखवतात ते दहा लाख रुपये तीस हजाराला अरे कुठलं कर्ज कुठल्या व्याज घेत आहे आता ही एक व्यक्ती आहे हे मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं की हे तर आजी कोण आहेत काय ना यांचं ललिता ललिता शशिकांत हिरेमठ ह्या एक्सपायर झाल्यात ह्या मयत झाल्यात ह्या मयत झाल्यानंतर दोन महिने यांचं कर्ज मंजूर झालं बरं ते कर्ज मंजूर झालं कुणाला दिलं माहीतच नाही तीस हजार रुपये मंजूर झाले कुणी घेतले कुणी नेले ते तेही कुणाला माहित नाही आता याच्यानंतर ना आम्ही जगताप साहेब म्हणून जे उपनिबंधक आहेत त्यांना भेटलो जगताप साहेबांनी आम्हाला सहकार्य केलं नाही असं नाही आम्ही दोनशे छत्तीस लोकांची लिस्ट दिली होती जगताप साहेबांना की जी लोकं आमच्याकडे जनता दरबारमध्ये आली होती त्या सगळ्या दोनशे छत्तीस लोकांचं बायफर्केशन केलं लो। आणि ते आम्ही निबंधकांना उपनिबंधकांना दिलं उपनिबंधकांनी एक आदेश काढला हा तो आदेश आहे ह्या आदेशामध्ये त्यांनी त्यांना असं सांगितलं होतं की दोन हजार सतरा अठरा अठरा आट एकोणीस या कालावधीमध्ये ज्या लोकांना बचत गटाच्या नावाखाली तुमच्या पतसंस्थेतनं लोन दिलं गेलं आहे त्या सगळ्यांची लिस्ट आम्हाला द्या पण असं न करता पतसंस्थेने आम्ही दिलेलं दोनशे छत्तीसवरती काम केलं बरं ठीक आहे असो आमच्या दोनशे छत्तीसवरती त्यांनी काम केलं पण आमच्या दोनशे छत्तीसची जी लिस्ट आम्ही दिली हे सगळ्या लोकांचे अकाउंट फ्रीज करण्यात आलेत कारण या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत ह्यातमध्ये कोण तुम्हाला जागीरदार दाखवा कोण पैसेवाले याच्यामध्ये तुम्ही काय करता तुम्ही काय का का तुम का का करता तुम्ही काय करता तुम्ही तुम्ही काय करता कंपनीच तुम्ही काय करता तुम्ही काय करता बघितलं याच्यामध्ये कोणी इंडस्ट्रीस्ट नाही आहे ना कोणी इथं उद्योजिक एक... आहे ना कोणी इथं मोठ्या घरातले या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत सगळ्यांचे दीड दीड हजार रुपये ह्या नालायकांनी फ्रीज करून ठेवले आहेत यांना दीड दीड हजार रुपयेसुद्धा मिळत नाही आहेत यांचे पगार कारण यांचा पगार बँकेमध्ये जातो जो यांना चेक येतो यांचा अकाउंट फ्रीज केलं ह्यांनी तर पैसेच घेतले नाहीत तरी पण यांचं अकाउंट फ्रीज केला आता बँकेचा दुटप्पीपणा म्हणजे या पतसंस्थेचा दुटप्पीपणा बघा या दोनशे छत्तीस लोकांची आम्ही लिस्ट दिली होती या दोनशे छत्तीस लोकांची तुम्ही अकाउंट का फ्रीज केलेत ते याचे आम्हाला कारण द्या तर बँकेने उपनिबंधकाच्या आदेशानंतरनं आम्हाला हे दोनशे छत्तीस लोकांची लिस्ट पाठवले ह्याच्यामध्ये एकशे तीस ते बत्तीस लोक अशी आहेत की त्यांच्या नाव पुढे असं लिहिण्यात आहे आता ह्याच्यामध्ये एक अलका पांडुरंग मात्रे सदर व्यक्ती संस्थेचे कर्जदार व जामीनदार नाहीत अशी भरीमोडी लिस्ट आहे हे बघा ही एवढी मोठी लिस्ट आहे ह्या लिस्टमध्ये प्रत्येकाच्या समोर लिहिलंय बऱ्यापैकी म्हणजे दोनशे छत्तीसमध्ये मध्ये साधारण एकशे दहा एकशे पंधरा वीस लोकांच्या नावापुढं हो असं लिहिलं लिहिलंय सदर व्यक्ती संस्थेचे कर्जदार व हो, जामीनदार नाहीत मग मग जर ही लोक संस्थेचे कर्जदार आणि जामीनदार नाहीत तर मग यांच्या अकाउंट फ्रीज करण्याचं कारण काय का तुमच्या मनात आलं म्हणून जाधवाच्या मनात आलं म्हणून हे जे काय वसुली अधिकारी आहेत ह्या पतसंस्थेचे ह्या अजित नागरी हे आता मला ही लोक सांगतात जाधव बोलून देत नाहीत ना तुम्हाला नाही बोलून देत काय बोलतोच बोलतो का ना आता मागच्या वेळेस आम्ही उपोषणाला बसलो होतो तर आला होता तर पळून गेला म्हणला उघडतो उघडतो खाते बोले बोलेपर्यंत असं पळून गेला तुम्हाला किती उपोषण करायचे तेवढं हा त्याचा रेकॉर्ड आहे आमच्याकडे काही करा म्हणलं आम्ही काय काय करायचं ते आम्ही केलंय म्हणा तुम्ही उपोषण करा नाही तर काही करा म्हणतो व्हिडिओ आहे आमच्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे आहे ना आता जाधव साहेब काही मुख्य कार्यकारी अधिकारी अनुस आता बघा याच्यामध्ये पण आता या सगळ्या तक्रारी आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मागं मागं वर्ष दोन वर्षापासून या संदर्भात मी तक्रारी करतो आहे आता दादांच्या नावाने जे काय यांनी केलं तर दादांच्या नावाने होतं का अजून दुसरं कोण अजित होतं माहीत नाही आम्हाला पण या पतसंस्थेचं सुरुवातीपासूनचं नाव अजित नागरी सहकारी पतसंस्था तुम्हाला माहिती आहे का नाव बदली आले त्यांना अजून माहिती पण नाही बरं का यांनी या पतसंस्थेचं नाव अनुसया नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अनुसया म्हणजे ही कोण आहेत या आमच्या माजी आमदार अशोकराव टेकावडे यांच्या मातोश्री आईच्या नावाने यांनी जर ही पतसंस्था आता केली आहे मग आता आपल्याला काही वाटत नाही का आपल्या आईच्या नावाने जी पतसंस्था करता आणि आमच्या या आय बहिणींकडनं तुम्ही पैसे वसूल करता आता दाखवले त्यांनी एक असा पण विषय केला आहे तो मागाशी माझ्याकडनं स्किप झाला की यांनी दोन हजार सतरा अठरा अठरा एकोणीस या कालावधीमध्ये हे बचत गटाचे कर्ज दिले आणि अचानकपणे एकोणीस वीसच्या दरम्यान सगळा स्टाफच बदली करून टाकला आणि आता ही लोक गेली त्यांना काय सांगतात तो नव्हता आमच्याकडे मॅनेजर आता त्याला शोधा तो पिग्मी एजंट नव्हता त्याला शोधा आता पिग्मी एजंटने सुद्धा याच्यामध्ये बऱ्यापैकी पिगमी एजंटसुद्धा आमच्याकडे आले होते त्यांनी सगळ्या स्लिपा घेऊन आले होते ह्या स्लिपा ह्या पिग्मी एजंट सगळे पैसे पतसंस्थेत भरत होते आणि पतसंस्थेत पैसे भरत असताना त्यांना ज्या स्लिपा देण्यात आल्या आता जी नवीन लोकं आली ती म्हणतात या आमच्या स्लिपास नाही आहेत असं तसं चालेल की जो गुन्हा झाला जो फ्रॉड झाला तो अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या ऑफिस मध्ये बसून केला आहे बघा या अशा प्रकारच्या स्लिपा होत्या या अशा स्लिपा ह्या स्लिपांवरती क्लिअर लिहिले अजित नागरी, नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सील कॅश रिसीव आहे सत्याण्णव लाख रुपये भरले तुम्ही सत्याण्णव लाख आता या नाही माझे तीर वारले तिसऱ्या दिवशी मी सव्वा लाख रुपये दिले पण त्याची पावती दिली नाही काय नाही बँक मॅनेजर दारात येऊन पैसे घेऊन म्हटलं तुम्हाला गोळाच करावा लागेल पैसे धीर वारले होते तिसरा दिवस किती पैसे भरले सव्वा लाख रुपये कॅश दिले त्यांच्या हातात त्यांनी पावती वगैरे दिली नाही तुम्हाला किती सत्त्याण्णव लाख रुपये काढले तुमच्यावर नाही नाही हे भरलेत मी स्वतः एजंट होते हा म्हणजे ह्या स्वतः एजंट ह्या ह्या एजंट असणार यांनी काय केलं हे पिग्मी एजंट म्हणून या अजित नागरी सहकारी पत संस्थेचं काम करत होत्या आणि यांनी सत्त्याण्णव लाख रुपये अजित नागरी सहकारी पत संस्थेमध्ये भरले ह्या पावत्यांच्या आधारे या प्रत्येक पावतीवरती कॅश रिसिवड कॅश रिसिवड म्हणून आहे आता हे दोन हजार सतराची पावती आहे आणि आता या विचारीनी भरलेले पैसे डायरेक्टली सांगितले जाते की तुम्ही पैसेच भरले नाही या पावत्या आमच्या नाहीत सत्तावन्न लाखंट आता कस्टमरला एवढं सांगितलं जातं की तुम्ही पैसे तुमच्या एजंटनी पैसेच भरले नाहीत आता विचार करा ही बिचारी सत्त्याण्णव लाख रुपये जर इने खाल्ले असते त्यांनी तुम्हाला खोट नाही सांगत माझ्या मिस्टरांनी जाळून घेतले त्याच्यासाठी साठ टक्के माझे मिस्टर भाजलेले मी कंप्लेंट नाही केली त्यांचे ड्रायव्हर होते साठ टक्के भाजले ते माझं मला माहिती सर तुम्ही का कामाला बसवतात पुरावा आहे माझे मिस्टर भाजलेले पूर्ण शर्ट काढावं लागेल सर त्यांना पूर्ण भाजलेले पण आम्ही जाऊ द्या

वाल्मिक कारड व्हायला वेळ लागणार नाही आता या राज्याच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब खासदार संजय राऊत साहेब यांच्या कानावरती या पारवतीशी मी सगळा विषय घातलेला आहे विरोधी पक्षनेत्यांना पण सांगितलं आहे आता इथून पुढं आम्ही या शहराचे खासदार देशाचे सहकार मंत्री मुरल्या मोहोळ यांनासुद्धा आम्ही या विषयामध्ये भेटणार आहोत परंतु आज ज्या पद्धतीने आम्हाला इकडं सकारात्मक प्रशासनाकडनं कारण आत्तापर्यंत या लोकांना प्रशासनाने काहीच आत्तापर्यंत इथं आले की वेगळ्या पद्धतीने यांना इथून आकळून दिलं जातं परंतु आज जगताप साहेब असतील ठीक आहे थोडं ढिल्लं काम चाललं आहे होईल टाईट पण पण आज तावरे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ॲप्रोच दिला आहे लगेच त्यांनी आजच्या आज या संपूर्ण प्रकरणाची चौकशी लावायला आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये त्यांना सांगितलं की या ते चाळीस हजाराच्या कर्ज काढलेल्या आमच्या बहिणी आहेत सरकार लाडक्या बहिणींना पैसे देते लाडक्या बहिणींना योजना देतं लाडक्या बहिणींना संरक्षण कोण देणार आज ह्या माणसाच्या जीवाचं बरं वाईट काय झालं असतं त्यांनी जाळून घेतले आणि तर त्यांनी काय केलं असत जाधव तुम्हाला मी एक वॉर्निंग देतो तुम्ही लक्षात ठेवा जर तुम्ही बँकेमध्ये आलेल्या लोकांबरोबर व्यवस्थित बोलला नाहीत तर यावेळेची होळीन शिमगा तुमच्या दारामध्ये होईल त्यामुळे लक्षात ठेवा आम्हाला मनगडावर चुना घालून बोंबलायला तुम्ही लावताल ला ला। तुमच्या घरामध्ये या दा आमच्या दारामध्ये येऊन ओरडतात रडतात ना तुमच्या दारामध्ये यायला आम्हाला वेळ लागणार नाही सासवड आम्हाला लांब नाही आहे आम्ही सासवडला येऊ शकतो शंभर टक्के आत्ता माझ्याकडं चारशे साडेचारशे सा, लोकांचं चारशे ते साडेचारशे लोक आत्ता माझ्याकडे आहेत मी चारशे ते साडेचारशे लोकांचं सा आत्ता कॅम्पेनिंग केलेलं आहे मी यांना सांगितलं आहे प्रत्येकाला तुम्हाला जर या सगळ्या विषयातनं बाहेर पडायचं असेल तुमच्या बायका फोरानिशी माझ्यासोबत यावं लागेल कारण आम्ही कुठले एजंट नाही आहेत आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून या शहरामध्ये काम करतो ज्या ज्या ठिकाणी आण ठिकाणी आम्ही शंभर टक्के लाद घालायला पुढं असतो परंतु आमच्या पाठीमागे कोणत्या आमच्या पाठीवरती हात मारणारा असला पाहिजे आम्ही जर तुमच्यासाठी काम करू तर आमच्या पाठ थोपटणारा कोणत्या असला पाहिजे काहीतर नुसत्या बहिणींना दीड हजार देऊन उपयोग होणार नाही कारण या बहिणींना दिले दीड दिल हजार रुपये यांनी कधीच नालायकांनी काढून घेतले आता एक आदेश दिला आहे तो आदेश बघू बँकेचा ह्याच्या बँकेची नाटकं बघा यांनी दोन ऑर्डर दिल्या आता ह्या दोन ऑर्डरमध्ये एक ऑर्डर अशी एक ऑर्डर अशी एक वरची ऑर्डर आहे जी हो की अकाउंट फ्रीज करण्याची ऑर्डर आहे त्याच ऑर्डरला खाली संलग्न म्हणजे जाधव अतिशय हुशार दिसतोय ह्यांनी इथं खाली अकाउंटमध्ये ती ऑर्डर त्याच ह्याच्यामध्ये पेजमध्ये ती अकाउंट ॲड केलं आहे आणि त्याच्यामध्ये आमचं म्हणणं काय होतं की लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जे की सरकारी नियमाप्रमाणे अडवता येत नाहीत आणि यांचा पगार जर आता ह्या नावशी जर स्कूल बसवरती कामाला तुमचा पगार चेकच येत असा किती पगार आहे सात हजार रुपयात एक महिना काढायचा सात हजार रुपयात जर ही आमची मावशी एक हजार सात हजार रुपयामध्ये एक महिना काढत असेल तिचे सात हजार रुपये बँकेच्या अकाउंट वर जमा झाले की लगेच हे वटवा ते कावळे ते बागीदडं बसलेलीच आहेत लगेच ते सात हजार उचलणार अकाउंट फ्रीज करून टाकलेत लोकांचे आणि इथं त्यांनी ऑर्डर देताना अशी दिली म्हणजे एका एक असं गुताडा करून आहे की बघा ही आता एक अकाउंट आहे माझ्याकडे ह्याच्यामध्ये कांबळे रोझेन म्हणून की त्यांचा एक अकाउंटमध्ये त्यांना असं दाखवलं की एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एकवीस रुपये यांनी भरायचे पैसे काढलेत किती तीस हजार रुपये लोन आणि त्यांनी पैसे भरून त्यांच्या थकबाकी उलटी किती काढली एक लाख ब्याण्णव हजार दोनशे एकवीस म्हणजे असं कुठलं व्याज लावत आहे तीस हजारला एक लाख ब्याण्णव हजार रुपये अरे मरतील लोक पाशे घेतील यांचा तळथळ लागल तुमच्या घरादाराला याचा विचार केला पाहिजे यांनी एक ऑर्डर काढली त्याच्यामध्ये असं म्हणतो अजित नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित पुणे लिमिटेड इन दिस अकाउंट द अमाऊंट ऑफ सॅलरी ऑफ अक्युमेटेड अमाऊंट ऑफ माय लाडकी बहीण योजना स्कीम वॉज नॉट अँड इज नॉट फ्रोझन ॲज पर दिस ऑर्डर म्हणजे असं पण मधी दोन ओळी टाकलेत फक्त की लाडकी बहीण योजना आणि यांचं सॅलरी अकाउंट आम्ही फ्रोझन करत नाही आहे मग जर तुम्ही हे या अकाउंट फ्रोझन करत नाही आहे तर मग इकडं एक लाख ब्याण्णव हजाराचा आजा उल्लेख का केला परत पुढं याच्यामुळं आज ही जी काय ऑर्डर आहे ही सारस्वत बँकेची ऑर्डर आहे आणि आम्ही सारस्वत बँकेमध्ये ही जी महिला आहे ती सारस्वत बँकेमध्ये गेली ही ऑर्डर घेऊन ती म्हणली याच्यामध्ये आम्हाला तर असं सांगितलं की एक लाख ब्याण्णव हजार घ्या मग यांचा अकाऊंट फ्रीज करा म्हणजे तुम्हाला तुम्ही स्वतःला अतिशय हुशार समजता परंतु मैताच्या टाळूवरची लोणी खाणारी तुमची जमात तुम्ही लक्षात ठेवा गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाताल ना तर ते तुमचे आहे ना मागच्या बाजूने बाहेर पाडायला आम्ही तयार होत आता तुम्हाला आता कुठेही आम्ही सोडणार नाही वेळ लागल पण निर्णय शंभर टक्के आम्ही घेऊ आज आम्ही इथं आलो आहे अजून मी लोकांना सांगितलेलं आहे की थोडा संयम ठेवा कारण हा जवळजवळ सहा सात वर्षाचा विषय सहा सात वर्षापासून या लोकांचं रक्त पिण्याचं काम चालू आहे त्यामुळं थोडं अजून माझी संयमाची भूमिका आहे मी अजून संयम सोडलेला नाही आहे ना तर माझा संयम सुटल्यावरती काय होतं हे अख्ख्या पुणेना अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळं माझा संयम सोडवायला लावू नका अजित नागरी सहकारी पतसंस्थेने ही जी गोरगरीब आहेत ना यांना लवकरात लवकर यांच्या अकाउंट जे फ्रोज केलेत ते सगळे काढून टाका आणि यांना जे काही तुम्ही लुटमार करताय ना यांची ती लुटमार बंद करा जर ती बंद केली नाही तर लक्षात ठेवा भविष्यामध्ये तुम्हाला आम्ही सळोकपळू करून को सोडू तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सत्तेमधले आता तुम्ही सत्तेमध्ये गेले इथून मागं तुम्ही विरोधात होते पण सत्तेत असू ते विरोधात असू चांगले चांगल्या नाही यावेळेस आता मुख्यमंत्र्यांनी पाणी बाजलेलं आहे त्यामुळं तुम्ही जर आमच्या लाडक्या बहिणींचे पैसे काढत असतात ना तर आम्ही मुख्यमंत्र्यांची सुद्धा वेळ घेऊ त्यांनासुद्धा सांगू की साहेब यांच्यावरती लक्ष ठेवा हे माजलेत यांनी गोरगरीब लोकांना लुटण्याचा धंदा काढला आहे त्यामुळे ह्यांच्या विरोधामध्ये आम्ही आज इकडं उभे आहोत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये यांना आम्ही इथून हलू देणार नाही जोपर्यंत यांना निर्णय मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा यांच्या पाठीशी राहीन